अकोलामधील अकोटमध्ये नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची लूट सुरू असल्याचा प्रकार समोर आलाय. नाफेडने नियुक्त केलेला ग्रेडर आरुष पटेलकडून शेतकऱ्यांना प्रतिवाहन 5 हजारांची मागणी होत असल्याचा आरोप होतोय. पैसे न दिल्यास माल नाकारणे, त्याची प्रतवारी कमी करणे असे ग्रेडर आरुष पटेल करीत असल्याचा आरोप आता शेतकऱ्यांनी केलाय. दरम्यान, लाचखोर ग्रेडरवर निलंबनाची कारवाई शेतकरी करतायत.
सोयाबीनची नाफेड मार्फत खरेदी चालू होती. त्या खरेदीमध्ये जो ग्रेडर आहे नाफेडचा, तो शेतकऱ्याजवळून पैशाची मागणी करत होता. प्रत्येक वाहनाचे 5000 रुपये मागत होता. त्यांचे वरिष्ठ अधिकारी आले नाफेडचे, त्यांना विचारणा केली तर त्यांचं म्हणणं असं आलं की बुवा हा आमचा ग्रेडरच नाही आहे, ज्यांनी माल घेतला आजपर्यंत आतापर्यंत शेतकऱ्याचा, तो आमचा ग्रेडरच नाही आहे. म्हणजे हा शेतकऱ्यासोबत किती मोठा फ्रॉड झालेला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.